ऑक्टोबरच्या पहिल्या व दुसऱ्या आठवड्यात विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागण्याची शक्यता असल्याचं सूतोवाच मंत्री छगन भुजबळ यांनी नाशिकच्या येवला दौऱ्यावर केलंय. महायुतीत घटक पक्षांना समान न्याय मिळेल असा संदेश दिल्लीच्या नेत्यांना दिला आहे. महायुती सरकार विधानसभेच्या अधिवेशनात मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण मंजूर केले आहे. त्याचा लाभ मराठा बांधवांना होतोय, असंही भुजबळ म्हणाले. अजित पवार आमचे कॅप्टन आहेत. त्यांनी शस्त्र खाली ठेवणे योग्य होणार नाही. ते बारामतीतूनच लढतील आणि मोठ्या मताधिक्यानं विजयी होतील, असा विश्वास भुजबळ यांनी व्यक्त करीत अजित पवार बारामतीतून निवडणूक न लढण्याच्या चर्चेला पूर्णविराम दिला.
अजितदादा बारामतीतून निश्चितपणे उभे राहतील. अजितदादा हे आमच्या ग्रुपचे कॅप्टन आहेत आणि लढाई सुरू झाली असताना मध्येच कॅप्टनने शस्त्र खाली ठेवणं हे योग्य होणार नाही, योग्य संदेश जाणार नाही. त्यामुळे ते निश्चितपणे जे आहे बारामतीतून उभे राहणार, बारामतीतून मोठ्या मताधिक्याने ते निवडून सुद्धा येणार.
साहेब,
अधिक जागा मागितल्या तर आपल्याला जास्त मिळालं नाही. आता विधानसभेला भाजप थेट एकशे साठ जागांची मागणी करतं आणि चौसष्ट जागा ज्या आहेत ह्या दादा आणि शिंदे गटाला देतात, काय सांगा?
तुम्हाला कसं कळलं?
टीव्हीवरती ती बातमी होती.
हा, मग टीव्हीवर बोलतात. तुम्ही सांग काहीतरी आपल्या आकडे सांगत आला. हे सगळं काहीही ठरलेलं नाही. योग्य रीतीनं प्रत्येक पक्षाला महायुतीमध्ये न्याय मिळेल अशा प्रकारचे संदेश दिल्लीच्या सुद्धा नेत्यांनी दिलेले आहेत.
झाली मनोज जरांगे यांची ओबीसीतूनच मराठा आरक्षण घेणार असं त्यांनी परत म्हटले आहे.
मला वाटतं मी त्याचं आता उत्तर दिलं ना की मराठा समाजाला आरक्षण दिलंय. आता दहा टक्के आरक्षण वेगळं मराठा समाजाला देण्यात आलेलं आहे आणि त्याचा फायदा मराठा समाजाचे विद्यार्थी आणि व्यक्ती घेत आहेत.
वाढण्याची शक्यता आहे, कधी आचारसंहिता लागू शकते, काय तुमचं मत काय आहे?
आचारसंहिता पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये ऑक्टोबरच्या लागेल असं मला वाटतं.
सर, एक शेवटचा प्रश्न.